मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपल्या मुंबईचे प्रसिद्ध गारा मालक पिंटू शेठ पाटील आज यांचा चांगला असा गुलाल घरच्या गाडीचा रायफल आणि वजीर. आज राय वजीर पण भरपूर दिवसांमध्ये मैदानात दिसला आहे आणि रायफल तर असतंच मैदानामध्ये. तर आजच्या गुलाला विषय विषय विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती दिवसात हा गुलाल?
वजीरचा आता दीड महिना झाला बैल मैदानात नव्हता, बिमार होता, त्याच्या कारणाने मैदानात नव्हता. दीड महिन्यानंतर आपण आज बैल अड्ड्यामध्ये आणला आणि देसाईच्या अड्ड्यामध्ये आज गुलाल झाला.
छान गाडी पळाली, रायफल घरचाच साथ पळवला आणि
घरचा साज पलवला रायफल आणि वजीर, आणि चांगली गाडी पळाली.
बरोबर. आणि समोरून गाडी पण खूप छान होती, मला वाटतं तुमच्या मित्राचीच गाडी होती, काय बोलाल?
ते आपले मित्रच आहेत, त्यांचीच गाडी होती आपला चिर्लेवाल्यांची, त्यांचीच. ते विचारायला आले होते, आपली विचारून गाडी झाली होती, विचारायला आले होते, तर आपसमध्ये गाडी झाली मैत्रीपूर्वक.
आणि आत्ता शेवटचा गुलाल कुठं झाला होता घरच्या गाडीचा किंवा तुमच्या वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळून?
शेवटचा गुलाल आपल्याला खिडकालीला आपला इथे झाला होता इताडेला, तेव्हा पण आपण चांगली गाडी केली होती, समोरची पण चांगली गाडी होती आणि ती पहिल्या घरच्या गाडीमध्ये ते तो गुलाल झाला होता शेवटचा.
म्हणजे आज मला वाटतं भरपूर दिवसानंतर आमच्या चॅनलवर पण मुलाखती येतात, कारण कुठेतरी बघा बैलाचा गुलाल नसल्यानंतर गाडा मालक पण मैदानामध्ये नसतात. तर कसं काय म्हणजे विश्रांती घेतल्यानंतर कसं काय नियोजन केलं आपण?
विश्रांती घेतल्यानंतर नियोजन म्हणजे आमचा बुवा नियोजनाचा बादशाह याचं लग्न होता, त्याच्या कारणाने तो येत नव्हता, पण आता त्याचं लग्न झाला आणि तो आता यायला लागलेला. त्याचं नियोजन म्हणजे एकदम परफेक्ट नियोजन असतो, आज त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं आणि आप गाडीला गुलाल झाला.
बरोबर आहे. इताऱ्याच्या मैदानामध्ये पण बुवाला मी बघितलेला, कुठेतरी एक चांगला नियोजन असतं बुवाचं आणि बुवाचं नावसुद्धा घेतलं जातं. आज मुंबई बिंजोरला बघा जेवढं परफेक्ट नियोजन त्या नियोजनानुसारच आपल्याला गुलाल मिळतोय. गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला
आपला घरचा ड्रायव्हर गणपत ड्रायव्हर पोसरीकर
म्हणजे कुठेतरी बघा एक विश्वास असतो गाडा मालकाला, तसं प्रत्येक ड्रायव्हरवर विश्वास असतोच, पण आपला जो एक म्हणतात ना नातं जुळून आलेलं असतं किंवा एक आपण मनापासून म्हणजे त्यांना सांगतो की चला तुम्ही माझ्या गाडीवर बसा, काही गणा होऊ दे तसं.
ना, त्यांना त्यांना सांगायला लागतच नाही, गाडी जमली की ती बरोबर येऊन बसतात. आज सुद्धा गणपत बैला इथून सोडण्यापासून तर गाडी झुपण्यापासून तर पूर्ण गाडी त्यांनी आणली, तो कुठे गेलाच नाही.
आणि शार्दूल आणि रायफल पण पळतंय, वजीर आणि रायफल पण पळतंय आणि पायऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या आहेत, तर पायऱ्यांच्या कधी अडचणी पण आल्या असतील तुम्हाला?
पैऱ्यांच्या अडचणी आपल्याला पैऱ्यांसाठी खूप फोन येतात, पण आज आपला वजीर बिमार असल्या कारणाने मैदानात नव्हता, तर मी दोन तीन आता उसडण्याच्या अड्ड्यामध्ये पण एक दोघांना बैल मागितला, तर ते बोलले नाही शेठ तुम्ही बैलाला गुलाल करून घ्या, मग आपण तुम्हाला बैल आपण बघू, मग पेरा करू. पण मी अशा माणसांना मैदानात सुद्धा बैल दिलेला आहे. मी कोणाला असं नाराज केलं नाही. मी मैदानात अड्ड्यामध्ये माझं बैला घरचा साज नाही पलवताना पण समोरच्याला मी बैला दिलेले आहेत, पण त्यांनी सुद्धा आज मला नाकारला. कुठेतरी दुःख वाटलं त्या गोष्टीचा, पण नको. पण आज आपल्या घरच्या गाडीने माझी दोन बैल आहेत, तिन्ही बैलं माझी एकदम टॉप लेवलचीच आहेत आणि तिन्ही पब्लिकची बैल आहेत. मला कुठल्या कोण साईडला मी खेळू शकतो, दोन्ही साईडला खेळतो, मुंबईमध्ये दोन्ही साईडलाच खेळतो.
बरोबर आहे, बरोबर. आणि मला वाटतं छान तुमचं कौतुक पण व्हायला पाहिजे. मागच्या सीझनला मी पण भरपूर ठिकाणी तुमच्या मुलाखती घेतल्या, सलग तुमची घरची गाडी मला वाटतं सात ते आठ मैदानामध्ये परत यावं लागलं तुम्हाला, कुठेतरी बिंजोरला नाव राहिलं तुमचं. आणि खरोखर या सीझनला पण खूप चांगली गाडी पळते, तीच काय बोलाल?
मागच्या सीझनला तर आपला कोणी ना म्हणजे हेच नव्हता, कारण मुंबईमध्ये वजीर शार्दूलची म्हणजे दहशतच होती. पण बघा, नाण्याच्या दोन्ही बाजू असतात, कधीतरी हारजीत होणारच आहे, हा खेळ आहे आणि बिंजोरचा खेळ हा हारजीतच आहे.
बरोबर आहे,
याच्यामध्ये गाडी पडली मध्ये कधी नाराज व्हायचा नाही किंवा जिंकली म्हणून जल्लोष करायचा नाही. आम्हाला हरवल्यानंतर लोक फटाकडे वाजवतात, बँड लावतात, पण ते त्यांची त्यांची खुशी आहे, त्यांचा तो जल्लोष करतात.
बरोबर आहे,
पण तुम्ही आमचा अजूनपर्यंत बघितलं का? आम्ही कधीच नाही, कधी हा नाही होऊ नाही, कधी घोषणा नाही देणार, काहीच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कारण खेळ आहे, आज ना उद्या प्रत्येकाची बाजू होतेच आणि प्रत्येकाचा दिवस येतात.
हो हो बरोबर आहे,
आज माझे माझे पै आता पहिले स्टार्टिंगला बैल खूप चांगली बैल होती, मध्ये काही कारणास्तव बैल बी बिमार झाला, रिवर्स झाला, रिवर्स झाला म्हणून दोन चार गाड्या आपल्या पडल्या पडल्या तर समोरच्यांनी जल्लोष पण केला, कोणी बँड लावले, कोणी फटाके वाजवले, ते त्यांची खुशी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
पण याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, आज तुमच्या बैलाला हरवल्यानंतर जर कोणी बँड लावतात ना, तर ही तुमच्या बैलाची व्हॅल्यू वाढते की मुंबईला तुमच्या बैलाचं काय महत्त्व आहे याच्यामध्ये हा दिसून येतं. काय बोलाल तुम्ही?
ना तो आहेच ना. मुंबईमध्ये आज एक नंबरचा बैल मुंबईमध्ये घाटावरनं सुद्धा मला फोन येतात की मुंबईचा एक नंबरचा बैल वजीर आहे. मी नाही सांगत, अशी लोक बोलतात आणि त्याचे फॅन्स बोलतात.
बरोबर आहे,
त्याचे फॅन्स एवढे आहेत की त्याच्या त्याला रात्री तर रात्री बघायला येतात लोक की वजीर कुठे आणि कसा आहे.
बरोबर आहे,
आज मी घाटावर पाठवला होता एक दहा दिवसासाठी, पण एवढे लोकांचे फोन आले ना, एवढे लोक म्हणजे येत होती बघायला की वजीर आलाय की नाही आलाय. पण तो आलाय आणि त्याने आज करून पण दाखवलं.
बरोबर. आणि कशी काय मेहनत आता घाटावर कोणी काय अशी देखरेख केली, नावं घ्यायला आवडेल का तुम्हाला?
नाही, नावं नाही घेऊ शकत मी, कारण का आमचं दोस्तीमध्ये आहेत आणि चांगली मोठी माणसं आहेत ती पण दोस्तीमध्ये त्यांनी आपली बैलं ठेवतात ते, कारण का ती कोणाची बैलं ठेवत नाही, आपलीच बैलं ठेवतात, एक दोस्तीमध्ये ठेवतात.
बरोबर आहे. आणि अ, जिकडे आता घरी आल्यानंतर कसं काय तुम्ही स्वागत केला? कारण बघा आपल्या जीवाचा एक काळजाचा तुकडा असतो तो, जरी दहा बारा दिवसासाठी जो बाहेर गेला तरी आपलं लक्ष पूर्ण तिकडेच असतंय.
घरी आल्यानंतर म्हणजे मला तुम्हाला सांगू, मी बैल असा कोणाला म्हणजे अड्ड्यात सुद्धा मी कोणाला कोणाच्या भरोश्यावर बैल देत नाही. मी स्वतः जातो किंवा पोरं जातील, मी स्वतः असतोच असतो, म्हणजे बैल मी कोणाच्या भरोश्यावर देतच नाही. पण इथं गेला होता ना, घाटावर पाठवला ना, तेव्हा कुठेतरी मला पण वाटलं वाटत होतं की नाही आपलं बैल आपल्या जवळ पाहिजे किंवा तो बिमार आहे आपण त्याला, पण इथे पण आम्ही खूप ट्रीटमेंट वगैरे केली, पण कुठेतरी चेंजेस व्हावा म्हणून मी त्याला पाठवलं. पण आठ दिवसातच बैल घरी आणला, कारण का इथे कोणाला माझ्या मुली आहेत, आमची घरची सर्व आहेत, पोरं आहेत ही, पण त्यांना करमतच नाही बैल घरात नसला तर. मग त्यांच्या खातीर मी लगेच बैल आठ दिवसामध्ये मागून घेतला आणि आज आठ दिवस घरी ठेवला आणि घरातूनच डायरेक्ट इथे घेऊन आलो.
आणि मला वाटतं आज गुलाल झालेला आहे. जरी मला वाटतं तुम्हाला कोणी नाकार दिला असेल पण तुमचं मन चांगलं आहे, जरी पैरा मागितल्यानंतर मला वाटतं तुम्ही लगेच होकार देणार.
बेशक मी पैरा देतो आणि देणार, कारण का हे बघ बैल पळतोय म्हणून लोक मागतात.
बरोबर आहे. कुठे हो बरोबर आहे. आणि कुठेतरी एक खेळाडी खेळाडू वृत्तीसुद्धा तुमच्यामध्ये आहे. बघा हारल्यानंतर सुद्धा तुम्ही कधीच असं कुठल्या प्रकारचं चिडचिड नाही, काही राग नाही दाखवला. आत्तापर्यंत मी बघतोय तुम्हाला, आता माझ्या चॅनलला पण दोन वर्ष झाली, कधीच कुठल्या प्रकारचा भांडण टंटा नाही, काहीच नाही. याला म्हणतात खरोखर बिंजोरचा खेळ. आणि आत्ता पण आपल्या बी- मुंबई बिंजोरला खूप चांगली शिस्त पद्धत लागलेली आहे. कुठेतरी कौतुक करेन मी तुम्हा सर्व गाडा मालकांचं, काय बोलाल?
आणि मुंबई बैल मुंबई आपल्या मुंबईमध्ये बिंजोडचा सगळा पूर्णपणे मैत्रीपूर्ण चालू आहे आणि मैत्रीपूर्वकच खेळतात. आणि मी तर समोरच्या म्हणजे कोणाची पण गाडी खेळतो एकदम प्रेमाखातीर आणि मैत्रीपूर्वक खेळतो. लोक काय कुठल्या भावनेत खेळतात ते माहीत नाही, माझ्याकडनं पूर्ण पूर्णपणे मैत्रीची शरद असते. आज पण जी शरद झाली ती मैत्रीपूर्वकच झालेली आहे.
बरोबर आहे. आणि सावली मैदानाच्या विषयी काय बोलाल, काही आठवणी?
सावली मैदान म्हणजे आपलं पारंपरिक मैदान आहे, जुना मैदान, आणि आम्हाला खास करून गुलाल आपला या मैदानामध्ये असतोच आणि आपल्यासाठी एकदम लकी मैदान आहे. त्याच त्यामुळे मी इथे आवर्जून येतो.
अ, बुवाविषयी काय बोलणार? आता बुवा पण मला वाटतं आता लग्न पण झालं आहे बुवाचा आणि पुन्हा नियोजनामध्ये आता सज्ज झाले आहेत.
बुवा माझा दोन दोन महिने नव्हता आणि आपले ते छोटे बंधूच आहेत, पण दोन महिने नव्हता दोन महिने नव्हता त्यामुळे बैल थोडंसं इकडे तिकडं झालं होतं. पण आता बुवा येतोय, नियोजन परफेक्ट लागणार आणि आता पुढची वाटचाल एकदम सुरळीत असणार आहे.
वाटचाल सुरू. बरोबर आहे. आणि बघा मेहनत आता सर्व मुलं पण घेतात, कारण गुलाल जो मिळतंय ना सर्वांची मेहनत असते. काय बोलणार सर्वांविषयी?
सर्वांची मेहनत आहे. बघा आमची पोरं अशी कोणी बोलत नाही का मी गाडा घेत नाही, कारण गाडा घेणं ही पण पोरांना लाज वाटते. बैल कासरा धरायला कोणी पण येत, गाडा धरायला कोणीच नाही. पण आमची पोरांना कोणाला सांगत ला सांगायला लागत नाही की गाडा घ्या किंवा सर्व ज्यादा तो काम परफेक्ट करतो. आणि हा आमचा लकी लकी लकीची खूप मेहनत आहे बैलांच्या मागे, कारण का तो खूप मेहनत करतो.
आणि आता पुढचं काही नियोजन, भरपूर सारी मुंबईला आता मोठी मोठी मैदानं आहे. त्याच्यानंतर आपला तुम्ही घाटावर तर तीन फेऱ्यांवर तर मला वाटतं कवचित पलवतात, पण कोरेगावचा हिंदकेसरी मैदान सुद्धा येतोय.
बघूया, प्रयत्न चालू आहेत. घरचीच गाडी पळवायचा विचार आहे, घरचीच गाडी पळवणार, कारण आपली घरची गाडी असल्यानंतर मला काही टेन्शन नसतो का म्हणजे कुठे इकडे जायची नाही तिकडे जायची नाही किंवा ड्रायव्हर शोधायची गरज नाही, ड्रायव्हर पण आपलाच असतो, सर्व सर्व नियोजन आपला असतो.
नक्की.
आणि आमची जी सुकापूरची पोरं आहेत ती पूर्ण टीम आमच्या पाठीशी आहे. आणि सुकापूरवाले ते तर सकाळी लवकरच येतात, सुकापूर उंबारलेले येतात ते लोक बैलाच्या प्रेमाखातीर. आणि सर्व म्हणजे दहा बारा जण लोक पोरं आहेत ती सर्व येऊन नियोजन करतात आणि मग अड्ड्यामध्ये येतात.
आज कुठली कुठली बैल आणलेली? रायफल आणि शा
आज तिन्ही बैलांना आणले आहेत, वजीर आणला, रायफल आणला, शार्दूल आणला.
तिन्ही बैला आणि चांगला असा गुलाल घेतला. आता शार्दूल पण वेगळ्या पायऱ्यामध्ये पळणार आहे का?
वेगळ्या पायऱ्यामध्ये आहे, आपलीच पोरं आहेत, त्यांना दिला आहे.
चालेल, धन्यवाद. आणि असाच गुलाल कायम राहावा. नेहमी आमच्या चॅनलवरती तुमच्या मुलाखती बघायला लोकांना पण आवडेल.
तुमचा पण आशीर्वाद आमच्यावर असाच राहावं. धन्यवाद.